मद्यधुंद एसटी चालकामुळे प्रवाशांचे जीव धोक्यात, अनेक जखमी, महामंडळाच्या कारभारावर प्रश्नचिन्ह. नंदुरबारहून धानोरा येथे जाणाऱ्या पाटीबंधारा एस टी बसमध्ये काल दिनांक अकरा रोजी सायंकाळी सात वाजेच्या दरम्यान एक धक्कादायक प्रकार घडला. बसचा चालक छोतीराम दामोदर गांगुर्डे हा मद्यधुंद अवस्थेत बस चालवत असल्याचे प्रवाशांच्या लक्षात आले. त्यामुळे बस वारंवार खड्ड्यांमध्ये आदळत होती, ज्यामुळे प्रवाशांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. हा धोकादायक प्रवासात बस दोन तीन वेळा उलटली, उलटता उलटता वाचली, ज्यामुळे अनेक प्रवासी जखमी झाले. प्रिया रवी पाडवी वय सोळा हिच्या तोंडाला गंभीर दुखापत झाली असून महिमा अजित वळवी वय वीस हिच्या छातीत दुखापत झाली. इतर काही प्रवाशांनाही किरकोळ जखमा झाल्या. प्रवाशांनी चालकाला थांबविण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याने ऐकले नाही. सुदैवाने मोठा अपघात टळला, पण प्रवाशांचे जीव धोक्यात आले होते. संतप्त प्रवाशांनी या चालकावर कठोर कारवाई करण्याची मागणी करत संबंधित विभागाकडे तक्रार दाखल केली आहे. या घटनेमुळे महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या कार्यप्रणालीवर आणि प्रवाशांच्या सुरक्षेवर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झाले. नागरिकांनी दोषींवर तात्काळ चौकशी करून कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे.
आम्ही नंदुरबारहून पाटीबंधारा बसमध्ये येत होतो. त्याच्या ज्या बसचा चालक होता तो खूप पिलेला होता. त्याच्यामुळे आमचा जीव धोक्यात गेला. आम्ही म्हणत होते बस थांबवा थांबवा असं, तरी पण ऐकत नव्हता. खूप बेशुद्ध पिलेला होता तो. त्याच्यामुळे आमचा जीव धोक्यात गेला.
नंदुरबारतून पाटीबंधारा बसमध्ये येत होते तेव्हा बसवाला जास्त पिलेलं होतं, म्हणून बस दोन तीन वेळा पलटता राहून गेली आहे. मला इथे लागलं पण आहे, दोन तीन टाका यायला असं सांगत होते, पण मला माझी मैत्रीणला पण लागलं आहे.
सम्राट V seven न्यूजसाठी रसिक गावित, नंदुरबार.